विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सोलापूर महानगरपालिका पेन्शनर संघटनेनं बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय.
सोलापूर महानगरपालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पाचव्या, सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळावा, महागाई भत्त्यातील फरक मिळावा यासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी पेन्शनर संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं आहे. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं संघटनेचे अध्यक्ष माऊली पवार यांनी सांगितलं.
सोलापूर महानगरपालिका पेन्शनर संघटनेच्या वतीने आज 9 ऑगस्ट क्रांती दिना दिवशी महापालिका प्रशासनाच्या बेपर्वाईविरुद्ध पाचवा सहावा वेतन आयोगातला फरक, सातवा वेतन आयोगातला फरक व महागाई भत्त्यातला फरक यासाठी आजपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. महापालिकेने आज ह्या ज्येष्ठांना जी वेळ आणलेली आहे ही अतिशय निषेधार्ह बाब असून लवकरात लवकर या बाबीची दखल घ्यावी. वय वर्ष 97 ते वय वर्ष 60 पर्यंतचे सर्व ज्येष्ठ तरुण, ज्येष्ठ वयस्कर महापालिकेचे कर्मचारी जर रस्त्यावर येत असतील तर ही महापालिकेसाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. लवकरात लवकर महापालिका प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी.
मला पाचवा, सहावा, सातवा वेतनाचा फरक द्या आणि सध्या महानगरपालिका आम्हाला जे महागाई भत्ता देते महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला द्यायला पाहिजे असा 78 साली करार झालेला आहे. त्या कराराप्रमाणे देत नाही. महाराष्ट्र शासनाच्या सेवकाला सध्या 54% दिला जातो, आम्हाला फक्त 26% आम्हाला महागाई भत्ता दिला जातो. आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पूर्ण महागाई ताबडतोब द्या, या महिन्याच्या पेन्शनमधून लागू करा आणि महागाईचा त्याचा फरक द्या. आत्तापर्यंत बाकीच्या सगळ्या प्रशासनाने आमची दखल घेतली, मीडियाने दखल घेतली, महानगरपालिकेचा एकही अधिकारी या ठिकाणी दखल घ्यायला आलेला नाही. हे आम्हाला वाईट वाटतं. आम्ही त्या महापालिकेत 35-40 वर्ष सेवा केली आहे. आज 97 वर्षाचे लोक देखील आलेले आहेत, 70-70, 80-80 वर्षाचे लोक आलेले आहेत. आज तर आमची विनंती आहे प्रशासनाला की आमची ताबडतोब दखल घ्या.